हो, आजचा दिवस सहावा. बघा प्रतिसाद बघा, उत्साह बघा किती आहे पदयात्रींचा. बघा सगळ्या साई भक्तांचा उत्साह बघा किती आहे. सकाळचे 4 वाजलेत आणि सगळे रेडी होऊन झालेत. आता लवकरच आम्ही पदयात्रेला सुरुवात करू. आज पण भयंकर थंडी आहे. करंट टेम्परेचर आहे 12 डिग्री. आज प्रमाणाबाहेर थंडी आहे. सो आता आम्ही सगळे निघत आहोत. आता प्रमोद भाई आपले आवाज देतील, सगळे एकत्र भेटू. प्रमोद भाई आवाज द्यायला रेडी आहेत. हां, प्रमोद भाई रेडी होतील, आवाज देतील. राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय मोरया मोरया. आता आम्ही येऊन पोचलो आहे सिन्नर MIDCला. सकाळचे 6:30 झालेत. 7 किलोमीटर चालून आता जस्ट सगळेजण 10-15 मिनटं विश्रांती घेतात आहे, चहा पितात आहे. ते खूप थंडी आहे, तिथे खूप थंडी आहे. तुम्ही बघू शकता, थांबा मला दाखवतो. बघा, थंडी बघा केवढी आहे. हो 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 हो, हे बघा मित्रांनो, खूप थंडी येते आज, प्रमाणाबाहेर थोडंसं. साईराम मंडे दादा, काय साईराम साईराम साईराम. अरे आमचे मोठे बंधू, मोठे बंधू आमचे, love you love you love you. हे आमचे दुसरे मोठे बंधू, आमचे काका. साईराम साईराम परमानो साईराम. होय. हा हा, जय बाबा बाबाजी हॉटेल. आता बघू शकता आमच्या पदयात्रेमध्ये आता एक वाईल्ड कार्ड एंट्री झालेली आहे. आमचे हेमंत दादा. ओम साईराम ओम साईराम.
सोडून चिंता साई बाबांवर मी निघालो वारीला. एक एक पाऊल टाकत जाई साईंच्या शिर्डीला.
साईराम, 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 साईराम. ओम साईराम मित्रांनो. मित्रांनो, आता आपल्यासोबत असं व्यक्तिमत्व आहे जे आपल्या ह्या मंडळामध्ये गेले 20 ते 22 वर्ष सोबत आहे. आता आपण त्यांना विचारू की त्यांचा ह्या पदयात्रेतला अनुभव कसा आहे. तर आपले हे सुनील दादा, आपण त्यांना मोठे बंधू बोलतो, ते तुम्हाला आता त्यांचा अनुभव सांगतील की ही पदयात्रा म्हणजे नक्की काय आणि पदयात्रा ही कशी असते किंवा ह्याच्यामध्ये भक्ती कशी असते, आम्ही कसे लीन होऊन चालतो किंवा सगळे दंग होतो, सगळा आपापला त्रास, सुख दुःख सगळं विसरून आम्ही एक इच्छेने, एक आशेने, एक अपेक्षेने किंवा एक मत होऊन आम्ही सगळे एकमेकांना कसे सावरतो. ठीक आहे, आम्ही म्हणण्यापेक्षा मी तर म्हणेन प्रत्येक पदयात्रेतले प्रत्येक साई भक्त, प्रत्येक साई भक्त, तो छोटा असो, तो मोठा असो, तो लहान असो, कोणी असो, सगळे आम्ही चालताना सगळे पदयात्री कसे एकमेकांचे दुःख शेअर करतो आणि आमची भक्ती आणि साईबाबा आपल्याला शिर्डीपर्यंत कसं नेतात हे तुम्हाला आपले सुनील दादा सांगतील. हा दादा,
हं.
दादा हां, मी तुला तेच विचारतो, पदयात्रेचा तुझा अनुभव कसा?
पदयात्रा म्हणजे हं, हं, हं. पदयात्रा म्हणजे एक विलक्षण अनुभव आहे.
अच्छा.
हं. मला वाटतं पदयात्रेमध्ये आपण 5 महत्त्वाची गोष्ट आपण करत असतो. 5 महत्त्वाची गोष्ट मिळतात आपल्याला.
अच्छा.
हं. एक तर बाबांवरची श्रद्धा.
नक्कीच नक्कीच.
हं. दुसरं म्हणजे एक निसर्गाचा आनंद घेतो आपण.
हो, खरंय.
हं.
मग जिथे सकाळ येते, दुपार येते आणि संध्याकाळ येते.
हो, सकाळ दुपार येते. हो. आणि वेगळं वातावरण आपण जातो.
हो.
म्हणजे आपण मुंबईवर निघाल्यानंतर थोडी थंडी जास्त कमी अशी जास्त असं वाढत जाते थंडी वगैरे.
हो, म्हणजे प्रत्येक आपलं भाग वेगळा असतो.
हो. भाग वेगळा असतो. आणि दुसरं एक मेंटल रिफ्रेशमेंट हे सर्वात महत्त्वाचं आहे.
हां, खरी गोष्ट आहे.
हं.
हां, म्हणजे आपण मुंबईत राहतो, आपल्याला आपण हेक्टिक लाईफस्टाईलमध्ये राहतो.
कारण हो, आपल्याला खूप स्ट्रेस असतं, खूप स्ट्रेस असतं, सगळं असतं. पण जेव्हा आपण चालतो, तेव्हा आपण एकामेकाबरोबर सुख-दुःख शेअर करत असतो. जी मजा मस्ती चालू असते, त्याने खूप आनंद मिळतो एकदम.
हो.
मग 8 दिवसच आपण चालतो, 8 दिवसाची हे ना मेमरी आपल्याला मग वर्षभर चालते अशी. ही मेमरी वर्षभर आपली ते कुठे आपण काय केलेलं, कुठे काय केलं, मजा केलेली, कसे चाललो, कुठं कुठे काय केलं, मजा केली काय, परत एन्जॉय कसं केलं.
हो हो. हो.
हं. आणि परत आणखीन एक पॉइंट म्हणजे दुसरं
पण ह्या सगळ्यांमध्ये आपण आपला त्रास विसरूनच जातो ना.
हं. हो.
एक साधं उदाहरण द्यायचं झालंच तर आपण रात्री आता आम्ही पदयात्रेमध्ये मित्रांनो रात्री 12 वाजता झोपतो किंवा 11 वाजता झोपतो आणि सकाळी 3:30ला उठतो.
हं. साधून झालं तर काय? हं, हं, हं.
हेच आपण घरी करतो का?
नाही, नाही.
<laughs>
आपण घरी कसं होतंय, आपण मोबाईल घेतो आणि आपल्या रील्स बघत बसतो.
हो.
इकडे तसे वेळच मिळत नाही रील्स बघायची.
हो.
आपण मोबाईल काढलं रील बघायसाठी, 2 रील बघितल्या, डोळे पेंगायला लागतात.
खरी गोष्ट.
मोबाईल ठेवायचा गपचूप, झोपून जायचं.
हो, हो.
कारण आपल्याला परत 3:30ला उठायचं सकाळी असतं.
आणि मित्रांनो कसं आहे ना, मनामध्ये जी इच्छा आहे ना, इच्छाशक्ती जी आहे ना, तीच आपल्याला बाबांपर्यंत नेते बघायचं झालंच तर.
हं. हो.
कारण की आपल्या पदयात्रेमध्ये किंवा इतरही पदयात्रेमध्ये असे कित्येक जण असतात त्यांचा पायाला लागलाय, पायाला फोड आलेत, तरी जी इच्छाशक्ती असते ना माणसाची, ती कधीच माणसाने हरवू नये. असं ह्या पदयात्रेतून एक शिकण्यासारखं आहे. काहीही झालं, कितीही त्रास झाला ना, तरी इच्छाशक्तीच्या जोरावर माणूस शिर्डीपर्यंत पोचतोच पोचतो आणि बाबा त्याला काही करून शिर्डीपर्यंत पोचवतातच.
तो पोहोचवतातच. आणि दुसरी गोष्ट, जो पहिल्या वर्षी येतो म्हणून व्यक्ती, पहिल्या वर्षी जो व्यक्ती येतो, त्याला एवढा त्रास होतो, खूप त्रास होतो.
हो.
म्हणजे सगळ्यांना त्रास होतो. पण पहिल्या वर्षी तो अशी रडतो, अक्षरशः रडत असतो.
हो.
प्रत्येक ठिकाणी विचारतो, हॉल्ट कुठे, हॉल्ट कुठे? मग असं हळूहळू मग त्याला जाणीव होते, नाही बुवा आपल्याला चालायचंच आहे कसं पण.
हो.
हं. खूप पाय दुखतात. तो मनातला विचार करतो, बाबा या वर्षाला पुढच्या वर्षी परत येणार नाही.
हो, हो.
पण शेवटच्या दिवशी त्याला वाटतं, नाही बाबा पुढच्या वर्षी परत यायलाच पाहिजे.
हो, खरी गोष्ट आहे.
कारण पाय एवढे दुखतात, पण नंतर पुढच्या वर्षी परत वाट बघतो, अरे जायचं आहे पदयात्रेला पुढच्या वर्षी परत.
हो, हो. ही साईंची लीला.
आणि हो, आणि त्यामुळे वेगळा आनंद असतो की बस.
हो, हा अनुभव म्हणजे कसं ना, शब्दात मांडता येणार नाही.
मांडता येण्यासारखं नाही.
जोपर्यंत तुम्ही या पदयात्रेची, या वारीची जोपर्यंत अनुभव घेत नाहीत ना, तोपर्यंत हे आम्ही जे तुम्हाला सांगतोय किंवा आमचे जे अनुभव आहेत ना, हे शब्दात मांडण्यायोग्य नाहीच आहेत खरं सांगायला गेलं तर.
अनुभव घेत नाही. हो. हं. माणसे नाही, नाही. हं.
कारण की इथे माणूस किंवा पदयात्री ना ऊन, पाऊस, सर्दी काहीच बघत नाही, फक्त बाबांच्या भक्तीमध्ये लीन होऊन चालत असतो, चालत असतो, चालत असतो.
हं. हो.
ओम साईराम.
ओम साईराम.
आता आपल्यासोबत आहेत बंडे दादा, ते आपला गेल्या 20 वर्षाचा अनुभव सांगतील की पदयात्रा म्हणजे नेमकं काय. बंडे दादा, सांग आता आम्हाला तुझा अनुभव कसा आहे किंवा तुला काय वाटतं?
ओम साईराम.
हां, ओम साईराम.
मी या पदयात्रेमध्ये माझं हे 16वं वर्ष आहे.
अच्छा.
मी या पदयात्रेमध्ये जोडला गेलो तर हे आमचे प्रिय साईबाई यांच्या ओळखीने आम्ही.
हो. हा, म्हणजे ते आपल्या पदयात्रेचे आधारस्तंभच झाले.
Yes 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 yes.
हो हो हो.
आणि मेन म्हणजे माझा नवस होता, तो नवस पूर्ण करायला म्हणून मी माझं म्हणजे
अच्छा. पदयात्रेला सुरुवात केली बेसिकली.
सुरुवात केली.
हो हो.
आणि नंतर मग जे अनुभव आले अनुभव असे होते की जसं एखादं बाप आणि मुलाचं नातं असतं, जसे ते एखादा बोलतात ना, एखादा मुलगा दौऱ्यावरती गेला आहे आणि तो बापाला भेटायला चालला आहे, तसं आपलं हे बाबांचं आणि आपलं हे भेट आहे.
नातं असतं. हो. हो. बाबांसोबतचं नातं आहे. हो हो.
बरोबर आहे. तर ह्याचे अनुभव जे आहेत ते विलक्षण आहेत, ते शब्दामध्ये नाही सांगता येणार.
हो हो.
पण एक अनुभव असे आहेत, काय म्हणजे असे कित्येक अनुभव आहेत जे आता सांगता येणार नाहीत, म्हणजे लक्षात येत नाही आहेत.
हो, आपले बंड्यादा थोडे इमोशनल झाले आहेत.
पण हां.
हां, <laughs> तुम्ही बघू शकता. पण खरंच मित्रांनो, हे काही गोष्टी अशा आहेत ना, त्या सांगण्याजोग्या खरंच नाही आहेत. ओके. पण तरी पण बंड्यादा, तुला काय वाटतं, तुझा पदयात्रा म्हणजे नेमकं काय?
हं. पदयात्रा म्हणजे एक असं आहे की आपण जसं सकाळी मंडळ 3:30ला आपल्याला उठवतं, नंतर आपण 4, 4:15लाच पदयात्रा सुरुवात करतो.
हो.
आणि तेव्हा जे आपलं सकाळचं जे असतं की एक नामस्मरण असतं बाबांचं, कंटिन्यू आपलं नामस्मरण चालू असतं बाबांचं.
हो हो. बरोबर.
आणि बाबांचे येणारे अनुभव म्हणजे प्रत्येक हाकेला बाबाने आपल्या भक्ताला किंवा आपल्या लेकराला कधीच सोडलेलं नाही आहे.
हो. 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 खरी गोष्ट आहे.
ते कुठल्याही ना कुठल्या रूपामध्ये पाठीशी उभे राहतात, कुठून ना कुठून आपल्याला सहकार्य करतात आणि आपल्यावरचं संकट, आपल्या कुटुंबावरचं संकट ते वारून येतात.
हो. हो, म्हणजे एकंदरीत सांगायचं झालं तर बाबा जे आहेत ना, ते तारणहार आहेत.
हां, नक्कीच, 100%.
हे तारणहार आहेत आणि हा अनुभव पदयात्रेतला प्रत्येक पदयात्री घेत असतात.
हो हो हो.
हे बंड्यादा, तू अगदी खरं बोललास की जे काही संकट आहेत ना, ते बाबा आपल्या चरणी घेतात आणि आपल्या मुलांना सुखी ठेवतात.
हो. Yes yes. Yes yes.
हो हो.
मला जेव्हा मी ग्रॅज्युएशनला होतो तेव्हा मला एक स्वप्न पडलेलं.
हो. अच्छा.
सकाळचा 3-3:30चा वेळ होता.
ओके.
मला ग्रॅज्युएशनचं फार टेन्शन झालं होतं.
ओके.
आणि तेव्हा बाबांनी मला साक्षात्कार असा दिला की बाबांच्या दरबारात आम्ही लाईनीमध्ये उभे आहोत आणि माझा शेवटचा नंबर आहे आणि पाठी कोणी नाही आहे.
हो. अच्छा.
मी वळून बघतो, पाठी कोणी नाही आहे.
ओके.
आणि जसं मी पुढे जातो तसं बाबांच्या मूर्तीच्या मी पायाला हात लावतो.
हो हो. अरे वा.
बाबा दचकून माझ्याकडे बघतात आणि हाताने विचारतात की काय तुझं म्हणणं आहे?
अच्छा. हो, अच्छा.
तर बाबा इशारा करतात, एक मोठं ताट ज्याच्यामध्ये पूर्णतः गंधक उगाळून ठेवलेलं आहे ते माझ्यासमोर आणा, असं बाबा मला इशारा करतात.
हां. अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि बाबा मग स्वतः, मी त्यांना काय प्रार्थना करतो, बाबा माझं ग्रॅज्युएशन जे आहे ते चांगल्या मार्काने क्लिअर होऊन जाऊ देत.
हो हो. हां.
तर बाबा मग त्या गंधकाला आपलं हे जे आहे बोट, ते बुडवतात आणि मला इथे लावतात आणि आशीर्वाद देतात.
हो, बोट. अच्छा. कपाळी लावतात. अच्छा. अच्छा.
हा बाबांचा मला साक्षात्कार.
म्हणजे हा साक्षात चमत्कारच झाला बेसे.
नक्कीच हो. हा माझा म्हणजे पहिला आलेला अनुभव.
अच्छा.
त्याच्यावर कित्येक अनुभव आहेत ज्याला गिनतीत नाही आहे.
हो हो.
पण हा एका मी साईभक्ताबरोबर जेव्हा मी हा माझा अनुभव शेअर केला, तेव्हा त्याने मला सांगितलं की बाबाने तुला साक्षात्कार दिलेला आहे.
हां. हो हो हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
असं आहे.
हो हो. बघा मित्रांनो, हे असे एक विलक्षण विलक्षण अनुभव असतात आणि मी तर म्हणतो प्रत्येक पदयात्रेमध्ये प्रत्येक साई भक्तासोबत हे घडलेलं आहे आणि ही खरी बाब आहे. हे आहे हे बाबांचं मुलांवर प्रेम म्हणा, मुलांवर लक्ष म्हणा किंवा मुलांची रक्षा म्हणा, हे बाबा आपल्या प्रत्येक साई भक्तांसाठी करतच असतात. जसं बंड्यादादाने सांगितलं, आमच्या पण मंडळाचे आधारस्तंभ आमचे साईदादा. ओके, ते नेहमीच मंडळाच्या पाठीशी उभे राहतात, प्रत्येक साई भक्तांच्या मागे लक्ष ठेवून असतात.
प्रत्येकाची जातीने काळजी घेतात.
जातीने काळजी घेतात, विशेषतः ते आहे. आणि कधीच आम्हाला असं भासून देत नाही की बाबा ते कोण म्हणजे काय म्हणतात ना, एखादी मोठी व्यक्ती आहे किंवा म्हणजे त्यांच्यामध्ये ते कम्पॅरिझनची भावनाच नाही आहे. आणि मुळात आम्हाला त्यांच्यामध्ये, आम्ही त्यांना पण असं, त्यांचं नाव पण साईच आहे आणि आम्हाला हां, आमच्यासाठी ते साक्षात साईच आहेत असं बोलायला काही गैर नाही आहे.
आमच्यासाठी साक्षात ते साई आहे.
खूपच शांत स्वभावाचे आपले साईदादा. हां, तर असेच अजून अनुभव आम्ही तुम्हाला सांगू. तोपर्यंत ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. ते पॉटला पोचतोय. मग आज नाश्त्यामध्ये आहे सँडविच. आज सगळे सँडविच पार्टीवाले, सँडविच पार्टीवाले. यो अच्छा गजानन माऊली. साईराम. ललित दादा काय झोप येते? ओम साईराम, ओम साईराम. हे बघा आमचं रेशन, पूर्ण रेशन आहे जाऊन सॅट बॅगा, सिलेंडर, भाज्या. जोरदार तयारी चालू आहे सँडविचची.
महाराज पालक नहीं मिला खाली, बाकी सब लिया.
जबरदस्त. डबक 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 डबक.
पालक के बदले और क्या चल सकता है अभी देखेंगे आगे वावी में, पांगरी में मिलेगा, वो छोड़ के और क्या.
हे बघा सँडविच. मित्रांनो, तो आता आम्ही येऊन पोचलो आमच्या दुपारच्या जेवणाच्या हॉलला. आज खूप मोठा पल्ला होता, 17 किलोमीटरचा पल्ला होता. बाबूदादा बघा आमचे बाबूदादा. ओम साईराम. आमचे बाबूदादा.
खूप दमलेत बिचारे. त्यांना पण रात्रभर झोप नाही मिळत आमच्यासोबत असताना, म्हणजे त्यांना पण आमच्यासारखंच काम करावं लागतं. आम्ही पदयात्री चालत असतो तर ते आम्हाला आमच्या चालण्याची ऊर्जा हे बाबूदादा, आमचे मोहिते दादा आम्हाला देत असतात. धन्यवाद दादा, धन्यवाद. हे बघा, ओहो, आत्ता चाललेलो आहोत. हां, चलो. हां हां, हे बघा. हा बाबा, ओम साईराम. जेवणाची पंगत बसलेली आहे, महाप्रसाद. ओ मित्रांनो, बघत असाल तुम्ही आता आम्ही 4 वाजता निघालो होतो सगळे पदयात्री. आता आम्ही जस्ट एका ठिकाणी चहा नाश्त्यासाठी थांबलो आहोत. तर आता साईराम. हो, तर आता मस्तपैकी चहा, गरम कॉफी वगैरे पिऊ आणि मग पुढे प्रस्थान करू. ही खरी मजा आहे पदयात्रांची. Vakratunda Amrutalaya, lemon tea, cold coffee, साखरेचा चहा, गुळाचा चहा. ओ फायनली आता मी पोहोचलो आमच्या शेवटच्या हॉल्टला. दिवस सहावा, दिवस सहावा आणि शेवटचा हॉल्ट. बघा, बाबांची आरती झाली आहे. लक्ष्मीनारायण बाबा मंदिर आहे. तर आजचा आमचा हॉल्ट हा मंदिरामध्येच आहे आणि आता सुगम संगीत भजन चालू आहे, बघू शकता तुम्ही.
माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. आई उदे अंबाबाई,
उदे अंबाबाई, आई उदे अंबाबाई.
पहिला उपास केला, पहिला उपास केला, तो सोमवार केला.
उपवास केला, पहिला उपवास केला, पहिला वार केला.
तो सोमवार केला, तो महादेवाला दिला.
सोमवार केला, तो महादेवाला दिला.
आई उदे गंबाबाई, आई उदे गंबाबाई.
उदे गंबाबाई, आई उदे गंबाबाई.
दुसरा उपास केला.
देखो कैसा आया जमाना.
देखो कैसा आया जमाना, हर कोई साई का है दीवाना, हर कोई साई का है दीवाना.
भूखे प्यासे को खिलाया खाना, अरे भूखे प्यासे को खिलाया खाना,
हर कोई साई का है दीवाना, हर कोई साई का है दीवाना, हर कोई साई का है दीवाना. देखो कैसा आया जमाना, देखो कैसा आया जमाना, हर कोई साई का है दीवाना.
स्वामी मला भेट द्या हो, दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे. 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 तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, तू करता आणि करविता, तू करता आणि करविता. मोरया, मोरया, मंगलमूर्ती मोरया, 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 मंगलमूर्ती मोरया, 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 मंगलमूर्ती.